हिंजवडी दुर्घटनेनंतर यंत्रणा आता सतर्क सतर्क झाली आहे. लवकरच बस ओनर्सची बैठक देखील होणार आहे. काल हिंजवडीमध्ये खाजगी बस जळून चौघांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता आणि यामुळेच आता खाजगी बसच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा निर्माण झालाय. तेव्हा आता पुणे आरटीओ कडून सर्व बस ओनर्सची लवकरच बैठक घेण्यात येणार असल्याची माहितीही समोर येते. पुण्यातून दररोज किमान एक हजार खाजगी बसेस ये जा करतात. वाहनांची फिटनेस तपासणी, इन्शुरन्स अशा अत्यावश्यक गोष्टींची पूर्तता करूनच आता गाडी मार्गावरती सोडणं आवश्यक होत आहे.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आणि उन्हाळ्यात तर आगीच्या घटना कशा रोखता येतील याबाबत सुद्धा या बैठकीत चर्चा केली जाणार असल्याचं कळतंय.